नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे चोवीस, मी निघालो शिर्डीला स्वर्गसुखाच्या प्रवासाला. तर काल आपल्याला जायला भेटलं नाही, काल पालखी निघाले. तर आज नाश्त्याच्या हॉल्टवरनं जातो, माजिवड्यावरनं. तर आता निघूया, बघूया कुठं बसलो. बसमध्ये आपण बॅग वगैरे ठेवूया आणि निघूया प्रवासाला आपल्या चालू करूया साईबाबांचं नाव घेऊन. साईबाबा की जय बोलत गणपती बाप्पा मोरयाचा गजर करत निघूया आपण आता आपल्या स्वर्गसुखाच्या प्रवासाला. चला भेटू आता डायरेक्ट आपण पालखीच्या इकडे माजिवड्याला. पालखी निघाले, इकडे नाश्ता आहे, नाश्ता करूया. दक्ष सोडायला आलाय मला.
नाश्ता आहे, सगळे बसले नाश्ता करायला. हा सम राहुल आहे, एकदम कंटाळलेला आहे भाई. सॉक्स बीच घालून आला, सॉक्स घालून आलाय. खिचडी आहे, सगळे पोरं आपले बसले. हे बघा, हा बघा, हा बॉक्स घेऊन बसला पेढ्यांचा. नाश्ता करायला सगळे जण.
तर मंडळी, स्वर्गसुखाच्या प्रवासाला आपल्याला आता सुरुवात झाली. निघाला आता चालत चालत पोरांबरोबर. कालचा दिवस आपला अर्धा नाही झाला, नाही नाही झाला.
भेटलं नाही जायला भेटलं. तर आता आज निघालो, आज आपला पहिला दिवस आहे. आणि हा गोट्या भाऊ, ए आय माझ्यापेक्षा गोरा कसा दिसतोच आहे. थांब थांब थांब, बघू दे, थांब बघू दे, बघू दे, थांब बघू दे, थांब. तर सगळी पोरं आहेत आपल्या इकडे पाठी. राहुल आज राहुल आज आपला लीड करतोय, कधी नव्हे तेव्हा. आता जाऊया हळूहळू. पाल पालखी पण गेली मगाशी. आता भेटू डायरेक्ट स्पॉटवर.
पुढे राहुल बघू शकता, राहुल एकदम कोवाला आहे. हा बघा पुढे बघा, हा राहुल आहे पुढे. आणि इधर गोटे आहे, दाखव मी याला ओरिजिनल तसा दिसणार आहे. असा बघ, असा बघ. तर हा बघा मामा दिसत, मामा दिसत नाही, हे मामा आहे.
याला का आणली? चष्मा काढ त्याचा.
तर आता या वर्षी आपण लवकर पोचलोय. राहुल बघू शकता पुढे शाप कोवाला आहे तो बघा, एकदम चाल बघा एकदम हटके झटके. आणि बाजूला बघा अध्यक्ष बघा काट्या घेऊन. आज दिवस पहिलाच आमच्या आली, आज दिवस पहिलाच, आज ही हालत आहे.
हमजा अली.
राहुल, ए राहुल, हा तो बघा अध्यक्ष बघा, अजिबात म्हणजे काय बोलूच शकत नाही, एवढा कोवाला आहे. तर तुम्ही काय म्हणू शकता गोट्याशे दोन शब्द?
हो का माहिती?
मामा तुम्हाला काय बोलायचंय?
आज जी आज जी परिस्थिती त्याच्यावर आहे, उद्या ती तुझ्यावर पण येऊ शकते, परवा माझ्यावर पण येऊ शकते.
सॉरी मामा, याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? एवढंच नाही पण दिसतच नाही मामा, कोण मामा नाही ना.
चष्मा काढ.
हे बघा दोन नमुने. आज हालत काय रे अशी यांची. तर मंडळी आता हॉल्टवर पोचलोय. याची हालत बघा, पहिलाच दिवस माझा, पहिला दिवस, त्याचा दुसरा दिवस अर्धा. तर आपली पालखी तिकडे आहे समोर, हे बघा. तर आता हे आंघोळ वगैरे करतो, मोबाईल मी चार्जिंग वगैरे लावतो. तर आता भेटू नंतर निघाल्यावर. पोरांची आंघोळ वगैरे चालू आहे, हळूहळू येत आहेत, अजून माणसं येत आहेत तरी राहिलेली. तर आता आपण भेटूया जेवणाच्या स आप जेवण चालू होईल तेव्हा. आपली पालखी तिकडे आहे, हे साईबाबांचं मंदिर आहे समोर. आतमध्ये व्हिडिओ व्हिडिओ काढायला काय अलाउड नाही. तर भेटूया आता जेवण चालू होईल तेव्हा. आणि समोर ना मामा दिसलाय, मामाची नवीन टी शर्ट आहे वाटतं गणपतीची. तर भेटूया आता डायरेक्ट नंतर.
एवढे ना अख्खी दिंडीतली निम्मी लोक झोपतील ह्या पत्रावळीवर.
एवढे आमचं मंडळ, एवढा आमच्या मंडळाला पैसा आहे. हा व्हिडिओ कट करा. थांब ना, ना तूच लाव.
हे असे नको रोज जोरात.
अरे थांब ना,
पटू पटू पायाच्या अंगठ्या ओढ ना जरा पटू.
अरे थांब तरी. अरे थांब. हे काय
सुजलाय काय?
हे बघ नसा नचल.
दे इकडे. नाही हा.
ये तू ये.
थांब जा होय मेला नाही.
बोट काय टाकतो? दाबू नको मी
अरे उद्या माझी करायची तुला. अरे थांब ना.
बसाली बसाली तू मेल्या.
पाहिजे का?
दे इकडे दे रे, मी लावतो स्वतःचे स्वतः. ए दे इकडे रे. ए दे बतू,
अरे मी
दे रे बतू दे.
येडायस काय? नको नको, एवढं गोंधळात की मेला धाबे हे.
मजा आ रही.
अरे पूर्ण हे करतो.
हळूहळू
एवढं नको.
थांब ना,
बाकी काय नाही, दाबतो कुठं पण. हा मसाजेस परवडणार नाही.
मेला मोठं किती टाकतो मेला.
मी सगळं करीन.
एवढंच फक्त.
हे बंद करू काय?
बंद कर आता, भरपूर रंगलाय.
हे बघ बंद करू.
बरं का रे
मग चालू काय झालं? जेवणाचं काम चालू आहे बघा. वाजले अकरा, साडे अकरा झाले.
बटाटा आहे, बटाटा आहे ना, बटाटा आहे.
त्याची व्हिडिओ बनवायला
मी जेवायला बसलोय, जेवायला या. इकडं आपले अध्यक्ष हे दादा आपल्या आपल्या शाखेतनंच आहेत. हा दादाचा भाव, हा ह्या दादाचा भाव, हा हे पण हे पण भाव. तर सगळ्यांनी जेवायला या. बाकीची पोरं आपली तिकडे बसलेत त्या साईडला. आता भेटू डायरेक्ट आपण नंतर.
हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे ना? हा,
<laughs>
यही नहीं, अभी और सुनिए।
हे वांदेच पदर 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 राहिला, पदर राहिला.
आपल्या दिंडीने नवीन उपक्रम राबवलाय. हे बघा, भव्य दिव्य नेत्र चिकित्सा आणि गरजू चष्मा वाटप. हे जिथे म्हणजे स्पॉट असेल. हे बघा, नवीन उपक्रम आहे. दरवर्षी मंडळ नवीन नवीन उपक्रम राबवत असतं. यावर्षी नेत्र तपासणी वगैरे आहे. हे बघा, बाबांची सुंदर मूर्ती आहे. हे बघा, म्हणजे जिकडे आमचा स्पॉट असेल ना तिकडे हे नेत्र तपासणी वगैरे गाडी आमच्या बरोबरच आहे. तिकडे चालूच चालूच असेल नेत्र तपासणी वगैरे. तर आता पालखी पण निघेल थोड्या वेळात. पण हे बघा कुठे कुठे शिबिर भरवलं जाणार आहे ते. हे बघा, पहिली निशाणी गेले पुढे. हे बघा, आत्ताच पोरं पण हळूहळू निघालेत. बाई पण रेडी झालाय एकदम पावडर बिवडर लावून. थांब, पावडर बघ.
साईराम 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 साईराम.
हे बघा पावडर बघा, पावडर लावले आम्ही दोघांना. पावडर टिक्का बिक्का आमच्या सोबतच असतो. हे बघा, माणसं पण निघालेत हळूहळू पुढे. पालखी पण येईल पाटणा आता.
जय साई, ओम साई, जय साई, ओम साई,
साई जय साई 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 जय साई जय साई जय साई जय साई ओम साई ओम साई जय साई. अभी निकला. तर मंडळी पालखी आता निघाले, हळूहळू गावात चालू सगळ्या पोरांसोबत. हे बघा समोर आज सिद्धिविनायक शाखा यांचा मान आहे. आपला कसाऱ्यात असतो मान दरवर्षी. बघू आता कसाऱ्यात मजा मस्ती कशी होते. भेटू आता पुढे आपण डायरेक्ट. दरवर्षीप्रमाणे यंदाही गोट्याबाई कलिंगडाला स्पॉन्सर. मागच्या वर्षी पण गोट्याच स्पॉन्सर होता. आपले कलिंगड येत आहेत, हे बघा कलिंगड आले.
इतना पंधरा प्लेट बनाएगा तू तरी मसाला मार.
हे बघा आपली गँग बघा. आणि आपल्या गोट्यानी कलिंगड आणलेले आहेत. स्पॉन्सर आपला कलिंगडचा स्पॉन्सर सेम मेरा सेम रे. मिसळ पाव आहे, ठेव मिसळ पाव आहे बघा. थोडस थोडं बस बस बस. साईराम. अजून एक झालं नाश्त्याला सगळे बसले. दोन दोन पाव आहे. हा बघा, हे बघा याचा विषय बघा, याचा आयदर भलताच विषय आहे.
चम्मच घे ना.
चम्मच कशाला पाहिजे?
पालखी बघा. या सगळ्या नाश्ता करायला. बस अजून लागेल काय तुला? तीन तीन ढकल गाड्या झाल्यात. ही बघा इकडे एक, इकडे दोन, ही बघा ही नवीन. या सगळ्या नवीनच गाड्या आहेत तशा. पहिलं वर्ष डाय एक एक ड्रायव्हर जुना आहे, गोट्या ड्रायव्हर, आणि हा सिंगल आहे. दोन दोन सिंगल चालू आहेत. हा. आणि दोन सिंगल चालू आहेत, सिंगल जोड्या चालल्या आहेत. तर मंडळी आता पोहोचलो आपण शँग्रीला रिसॉर्टला. हे बघा शँग्रीला रिसॉर्ट. हे बघा सगळ्या ढकल गाड्या आल्यात. हा बघा हा भाऊ आपला थकलाय, पहिला वर्ष आहे भावाचा. कसं वाटतंय? पोचलो आपण फायनली.
पोचलो, मला खूप आनंद होतोय. आणि काही भावाचे आपले खरंच आभार मानले पाहिजे, शेवटपर्यंत साथ नाही सोडली भावानं आपली.
बस का साईराम, बस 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 एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
कट्टर साई भक्त असावे तर असे असावे.
पुढचं तू घे.
गाईज.
साईराम. हे बघा आज आपला हॉल्ट शँग्रीला रिसॉर्ट. तर आता जाऊया, फ्रेश वगैरे होऊया, मोबाईल वगैरे चार्जिंगला लावूया. आता भेटू डायरेक्ट जेवणाच्या टायमाला. जेवायला या, गुलाबजाम आहेत आज, दाल तडका, सगळे बसले जेवायला.
माहित नाही गुलाबजामुन.
जेवायला या. मी दोनच घेतले त्या गुलाबजाम. हे बघा यांनी पाच सहा घेतलेले, खाल्ले यांनी. तर या सगळ्यांनी जेवायला. तर मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. तर व्हिडिओ आता इकडे संपवतो. आता झोपायचं आहे, थंडी पण आहे थोडीशी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री, साईराम. भेटू आता डायरेक्ट.